नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business social मीडियामध्ये स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला टॉपिक आहे ऊस पिकाचं आळवणी आणि कांडी लांब करण्याचं व्यवस्थापन. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पाहता, पूर्व हंगामात ऊस पिकात फुटव्यांचे प्रॉब्लेम असतो, म्हणून एक कोंब आलं की आळवणी करावंच लागते. त्यानंतर तुमचे फुटवे नवनवीन निघणार आहेत. आता सुरुवातीला पहा, नत्र, स्फुरद, पालस आणि दुय्यम घटक पाहिजेतच थोड्या प्रमाणात तरी. त्यामध्ये तर फेरस, झिंक कमतरता जास्त असते यावेळेस या फुटव्याच्या अवस्थेमध्ये. त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची आळवणी घ्यायची 200 लिटर पाण्याला एकरी. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे 12-61-00 2.5 किलो, IBA घ्यायचे 2 ग्रॅम, 6BA घ्यायचे 2 ग्रॅम आणि ह्युमिक घ्यायचे 200 ml. आणि जर तुम्ही पावडर फॉर्ममध्ये असाल WC तर तुम्ही 200 ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर ऊसाची कांडी लांब करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला घ्यायचे 11-36-24 हे 2 kg, GA घ्यायचे 1 ग्रॅम, पोटॅश घ्यायचे 25 ग्रॅम, NPK जीवाणू घ्यायचे 2 लिटर. हे 200 लिटर पाणी करून 60 दिवसांनी सोडायचे तुम्हाला. त्यानंतर नक्कीच तुमच्या ऊसाची कांडी, लांबी, जाडी, ऊसातील जे साखरेचं प्रमाण आहे ते नक्कीच वाढणार आहे. याप्रमाणे तुम्ही या शेड्यूलचा वापर करून नक्कीच ऊसामध्ये फुटव्यासाठी आणि कांडी आणि जाडी, कांड्याची ऊसाची जाडी लांब करण्यासाठी नक्कीच शेड्यूल वापरू शकता. धन्यवाद. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपले Shetkari Business social मीडियाला लाईक, शेअर, फॉलो करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.